धरती. बघा, या कलियुगामध्ये आपला उद्धार तर होणारच आहे, पण ज्यांनी पाप केलेलं आहे, दुराचारी जे दुष्ट आहेत त्यांचाही उद्धार होणार आहे. कारण आपल्याला भवसागर तरुण जायचं आहे. भवसागर तरता कारे करीतसे चिंता, पहिलं उभा दाता कटी कर ठेवून. बघा, भवसागर तरुण नेणारा कोण आहे? पांडुरंग आहे. तारू भला पांडुरंग, पाय भिजवणे दियंग. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग असे जे दुष्ट दुराचारी आहेत, बघा कोणाकोणाचा उद्धार झाला या नामाने. बघा, वाल्या कोळी तुम्हाला माहिती आहे, वाटमारीचा धंदा करायचा, अत्यंत पाप त्याने आपल्या जीवनामध्ये केलं होतं. आणि मग शेवटी महर्षी नारद मुनींची भेट झाली आणि नारदांनी त्यांना सांगितलं की रामनामाचा जप कर. आता एवढं पाप केलं होतं, राम काही म्हणताच येत नव्हतं. मग शेवटी काय सांगितलं, आता मरा मरा म्हण. बघा, म्हणून बघा, मरा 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 होते ना, राम राम होते. मग अशा प्रकारे मरा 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 म्हणता म्हणता काय झालं हो, काय झालं? अधिकारी झाला रामनामे, अधिकारी झाला रामनामे,
अधिकारी झाला रामनामे, अधिकारी झाला रामनामे.
राम पाठ करुणी वाल्या तो तराला, राम पाठ करुणी वाल्या तो तराला, अधिकारी झाला रामनामे,
अधिकारी झाला रामनामे.
काय झाला? अधिकारी झाला. रामायणासारखा महान
केले रामायण रामादी रामादी, केले रामायण रामादी आदी, केले रामायण रामादी, केले रामायण रामादी. खोलियाची कीर्ती वाढली गेले, केले रामायण रामादी, केले रामायण रामादी, केले रामायण रामादी. खोलियाची कीर्ती वाढली केले रामायण रामादी, केले रामायण
बघा, रामायणासारखा महान ग्रंथ त्यांनी लिहिला आणि वाल्याचा काय झाला हो? वाल्मिकी ऋषी झाला. म्हणजे बघा, नामाने हा दुष्ट दुराचारी देखील काय झाला? उद्धार होऊन गेला. केवळ उद्धारच नाही झाला तर अधिकार प्राप्त झाला, एवढं पाप करून देखील. वाल्या कोळी महाहत्यारी, महाहत्यारी, नामे तारिले निर्धारी, नामे तारिले निर्धारी, घेता नाम, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे. बघा, एकदा विठोबाचं नाम तुम्ही घेतलं ना तर जेवढे तुम्ही पापाचे पर्वत रचलेले आहेत ना सगळे काय होतील हो? लयास जातील. कारण माऊली म्हणते की तृणाग्नी मिळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. बघा, एवढं सामर्थ्य त्या नामामध्ये आहे. आणि म्हणून कलियुगामध्ये नाथराय म्हणतात की नामच काय आहे? श्रेष्ठ आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नाम पाठे करुणी गणिका गेली मोक्षपदा, नाम पाठे करुणी प्रल्हादा सुख झाले. अग्नी जाळी तरी न जाळे प्रल्हाद, हृदय गोविंद म्हणून या. किती प्रयोग केले हो हिरण्यकश्यपूने? 11 प्रयोग केले ना, पण हृदयामध्ये गोविंद होता म्हणून प्रल्हादाचं काही त्या ठिकाणी वाईट झालं नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून जनाबाई म्हणते की जेवढी नामाची निजशक्ती तेवढे पाप नाही त्रिजगती. आणि म्हणून या कलियुगामध्ये जर काही श्रेष्ठ असेल तर ते नाम आहे आणि ते नाम घेण्यासाठी आपल्याला सद्गुरूंना शरण जावं लागेल. आणि सद्गुरूंना शरण गेल्यानंतर नक्कीच आपल्याला काय होईल, भगवंताची प्राप्ती होईल. आणि त्या भगवंताचंच आता आपल्याला एकदा प्रेमाने भजन करायचं आहे. विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
टाळी वाजवा, टाळी.
रखुमाई, देवी विठोबा रखुमाई. हरी जय जय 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 हरी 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 जय हरी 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 जय जय हरी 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 हरी.